रामकृष्ण हरी मंडळी, एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आज आपलं स्वागत आहे. ही कथा आहे बुलढाणा जिल्ह्यातील. एक आशा नावाची महिला होती. अगदी ग्रामीण भागातील कुटुंब म्हणजे घरात सासू सासरे, नवरा, छोटी मुले आणि दीर असं हे ग्रामीण भागातील एकत्र पद्धतीचं कुटुंब शेतात काम करून गावामध्ये आपलं सुखाने आयुष्य जगत होतं. असंच आयुष्य जगत असताना महिलेच्या अपेक्षा वाढतात आणि ज्या अपेक्षा नवऱ्याकडून पूर्ण नाही झाल्या की त्या वेगळा मार्ग शोधतात. असाच ह्या महिलेने एक नवीन मार्ग, वेगळा मार्ग शोधला आणि हा वेगळा शोधलेला मार्ग काही दिवसांनी तिच्याच जीवावर कसा अंगलट येतो हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गायकवाड नावाचं कुटुंब गावामध्ये अगदी आपल्या सुखात राहत होते. ते आशा नावाची महिला जिच्या घरात सासू सासरे, दीर आणि तिची दोन छोटी मुलं, एकाचं वय होतं आठ वर्ष आणि छोट्या मुलीचं वय वर्ष होतं तीन, आणि तिचा नवरा, त्याचं नाव होतं किशोर आणि दिराचं नाव होतं शिवराम. असे हे गावामध्ये आपल्या घरामध्ये राहत होते. शेतामध्ये काम करायचे दिवसभर आणि त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालत होता. तर आशाचा जो नवरा होता किशोर, हा थोडा बोलसर होता, म्हणून घरच्यांनी तो शेतामध्ये जास्त काम करायचा नाही, म्हणून घरच्यांनी त्याला गाया आणि मेंढऱ्या घेऊन दिल्या होत्या. तो शेळ्या गाया आपलं तिथल्याच मा रानावर धरणाच्या कडेला चारायचा आणि आपला घरी संध्याकाळी घरी यायचा. असं एकंदरीत त्यांचं कुटुंब चाललं होतं. ल दोन्ही मुलं होसपर्यंत तरी घरात व्यवस्थित होतं, पण जेव्हा मुलं झालीस तेव्हा नवर ह्या आशा आणि किशोर ह्या नवरा बायकोतील वादविवाद वाढू लागले. थोडी घरात पैशाची चणचण भासू लागली. किशोर आणि तिचे सासू सासरे सारखे तिला गा माहेराहून पैसे घेऊन ये असा तगादा लावायचा. म्हणजे या अगोदरही आपल्या या आसपास किंवा आपल्या एवढ्यातही सध्या माहेराहून मुलींनी पैसे आणावे अशा हे घटना खूप वाढलेल्या आहेत. तर ही आशा आणि त्याच्यामुळे त्यांच्या घरात भांडणं व्हायची. आशा काय माहेराहून पैसे आणायला तयार नव्हती आणि मग आशामध्ये तिच्या त्या दोघांच्या भांडणामध्ये किंवा घरच्यांच्या भांडणामध्ये आशाची नेहमी बाजू घ्यायचा तिचा शिवरा दीर शिवराम. शिवराम हा नेहमी आशाच्या बाजूने उभा असायचा. तर सुरुवातीला बहीण भावाचं वाटणारं नातं हळूहळू नंतर कसं अनैतिक संबंधात वाढत गेलं आणि ते त्याच्यात कसं अडकत गेले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि सुरुवातीला आता घरात वादविवाद होऊ लागले नवरा बायकोंच्यात, मुलांच्यात. त्याच्यामुळे आशा थोडी ताणतणावात राहायची आणि घरातलं वातावरणही ताणतणावाचंच असायचं. त्याच्यामुळे शिवराम शक्यतो नेहमी आशाची बाजू घ्यायचा, तिचं कौतुक करायचा, तिला हे कर जास्त प्रेम द्यायचा. नवऱ्यापेक्षा आपला दीर किती चांगला आहे, तो आपली किती काळजी घेतो, ह्या आशामुळे आशा त्याच्या शिवरामकडे आकर्षित झाली आणि त्यांच्यात हळूहळू प्रेम निर्माण होऊन शारीरिक संबंध प्रस्थापित झाले. जवळजवळ त्यांच्यात तीन वर्ष घरातच प्रेमसंबंध होते. नवरा किशोर आणि सासू सासरे शेतात गेले की शिवराम तिच्या जवळ यायचा आणि ते घरातच शारीरिक संबंध प्रस्थापित करायचे. हळूहळू त्यांच्यातले शारीरिक संबंध एवढ्या टोकाला गेले की आणि त्यांच्यात एवढा बिनधास्तपणा आला की आशाने दिराबरोबर लग्नच करायचं, म्हणजे पहिला नवरा असतानाही दिराबरोबर लग्न करायचं असा शिवरामकडे हट्ट धरला. आता शिवरामला तिचा हट्ट पूर्ण करणे गरजेचं होतं, कारण हे प्रकरण घरातलं होतं. थोडीफार वाच्यता झाली तर शक्यतो दिराचाच वहिनीवर वाईट डोळा होता आणि त्यातून हे असं झालं. त्याच्यामुळे समाज नेहमी महिलेचीच बाजू घेईल, मग या चुकी कोणाची का असेना, आणि एका पुरुषाला अपराधाच्या ह्याच्यात उभं केलं जातं. मग शिवरामने तिला तिथं शेजारी असलेल्या एका मंदिरात नेलं आणि खोटं मंगळसूत्र आणून तिथं तिच्याशी विवाह केला. दोघांनी आपला गपचूप विवाह केला. त्याचं काय असं खूप मोठा विवाह केला असं काही नाही, फक्त घरच्यांच्या गपचूप केला. आणि तिचं ते अगोदरचं मंगळसूत्र होतं ते काढलं आणि त्याने तिचं स्वतःचं मंगळसूत्र तिच्या गळ्यात घातलं की जे खोटं होतं. आणि ते विषय असा झाला की नंतर ते शक्यतो कोणाच्या घरच्यांच्या लक्षात आलं नाही. समाज आणि आशाचा अगोदरच नवरा होता, त्याचं प तिचं पण लग्न झालं होतं, त्याच्यामुळे हे प्रकरण सहजासहजी समाजाच्या आणि घरच्यांच्या लक्षात आलं नाही. एके दिवशी आशा शेतामध्ये काम करत होती आणि तिचा नवरा तिथंच माळरानावर तिच्यापासून थोडासा दूर शेळ्या आणि मेंढरं चारत होता. दुपारची वेळ होती. आशा म्हण आशाने तिथूनच नवऱ्याला हात केला की मी आता घरी जाते जेवायला. तिच्याबरोबर पाठीमागं लगेच तिचा दीरही निघाला. आशा आणि दीर त्यांचं गाव धरणाच्या शेजारून जात होतं, म्हणजे धरणाच्या कडेलाच त्यांचं गाव होतं. तिथून धरणाच्या कडेने एक रोड होता त्यांच्या घ गावी जायला. ते दोघे तिथून चालू राहिले. थोडा वेळ गेल्यानंतर त्याच्यातलं प्रेम जागं झालं. आशा आणि शिवराम तिथंच एका झाडाखाली थोडा वेळ बसले. थोडा वेळ बसून त्यांनी थोड्या प्रेमाच्या गप्पा गोष्टी केल्या आणि त्यांना तिथेही शारीरिक संबंध प्रस्थापित करू वाटले. त्यांनी तिथे शारीरिक संबंध प्रस्थापित केले. पण शिवरामच्या मनात दुसरीच गोष्ट होती, कारण आशा त्याला सध्या सारखे पैसे मागू लागली होती आणि एखादी बायको जशी नवऱ्यावर हक्क गाजवते तशी आशा आता तिच्यावर हक्क गाजू लागली होती. त्याच्याशी बोलायला, त्याला पैसे मागायला, त्याला थोडी बडबड करायला, त्याच्यामुळे त्याला वैताग आला होता तिचा. त्याच्यामुळे एके दिवशी हिचा काटा काढावा असं त्याच्या डोक्यात होतं. तिथं त्यांनी एका झाडाखाली, दुपारची वेळ होती, जंगलचा भाग होता, तिथंच त्यांनी आडोशाला दुपारच्या वेळी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. शारीरिक गरज भागल्यानंतर त्यांच्यात परत पैशाच्या याच्यावरून वादविवाद सुरू झाला. आता आशा थोडी त्याच्याबरोबर भांडू लागली आणि सहज हा बोलता बोलता म्हणून गेला की मी तुला मारून टाकेन, तू गप्प बस. ती म्हणली मार. फक्त हाच विषय तिथं झाला की ती म्हणली मला मार. त्याने लगेच त्याच्या डोक्यात होतं तिचा एक दोन दिवसात काटा काढायचा, त्यामुळे त्याच्या हातात आणि खिशात एक दोरी होती. त्याने त्या दोरीने तिचा हातपाय बांधले आणि त्या खिशातल्या दोरीने तिचा गळा आवळला. तिच्या गळ्यातले मंगळसूत्र, साडी हे तिने त्याने त्या चालल्या धरणाच्या पाण्यात फेकून दिलं आणि तिचा मृतदेह तिथंच ज्या धरणाच्या कडेला असलेल्या चिखलात खड्डा खांदून पुरला आणि तो घरी निघून गेला. आणि वहिनी माझ्याबरोबर आलीच नाही, ती पाठीमागे गवत काढायला थांबली होती असं घरी जाऊन सांगितलं. दुसरे त्या दिवशी तर काय आशा घरी आली नाही, म्हणून दुसऱ्या दिवशी तिचा नवरा किशोरने पोलिसात मिसिंग तक्रार दिली. पोलिसांनाही अगोदर ही बिबट्याची किंवा रानटी जनावरांची किंवा हिला ही कुठेतरी पळून गेली किंवा माहेरच्या त्रासाला कंटाळून सारख्या पैशाच्या तिने धरणात जीव दिला असेल असं घरच्यांना वाटलं. तर काही दिव वेळांनी म्हणजे दुसऱ्या एक दोन दिवसांनी पोलिसांनी थोडी चौकशी केल्यानंतर त्यांना आणि गावकऱ्यांनाही थोडी कुजबूज होती यांच्या प्रेम प्रकरणाची. गावकऱ्यांनी त्यांना यांच्या प्रेम प्रकरणाबद्दल सांगितलं. तसं गा पोलिसांनी शिवरामकडे तो चौकशी केली. शिवराम अगोदरने उडवाउडवीची उत्तरं दिली. नंतर त्याने काय पोलिसांनी त्यांचा पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर तो जाग्यावर आला आणि त्याने सत्य ते सांगितलं. तर अशा प्रकारे त्या याला आशाला शिवरामनी जीव मारलं होतं. का तर फक्त पैशाच्या मागणीसाठी आणि सारखी ही बायकोसारखा हक्क गाजवते म्हणून शिवरामला तिचा राग आला होता. आणि एकदा दुपारची वेळ सुद्धा शारीरिक गरज भागल्यानंतर माणूस कोणत्या थराला जातो याही आपण उदाहरणं याच्या अगोदरही पाहिलेली आहेत.
असंच हे प्रकरण आहे. तरी महिलांनी नक्कीच याबाबत विचार करा. स्वतःचा चांगला सुखी संसार चालू असताना, घरात नवरा असताना दिराबरोबर म्हणा किंवा बाहेर कुठेही अनैतिक संबंध ठेवणे म्हणजे तसे त्यांच्या जीवावर मरण ओढून घेण्यासारखं आहे. त्याचं ही घटना आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.